महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी कोगनोळी ग्रामस्थांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. निपाणी नांदणी मठातील गेल्या पस्तीस वर्षांपासून असलेल्या महादेवी नावाच्या हत्तीणीला गुजरातमधील वनतारा संस्थेत स्थलांतरित करण्यात आले आहे. या निर्णयामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. महादेवीला पुन्हा मठात परत आणण्याच्या मागणीसाठी कोगनोळी, तालुका निपाणी येथील ग्रामस्थांनी कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. महिलांच्या हस्ते हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी आपली भूमिका स्पष्ट केली. सुरेखा पाटील यांनी सांगितले की, महादेवी हत्तीणी अतिशय शांत आणि संयमी आहे. धार्मिक कार्यांमध्ये तिचा सहभाग असतो आणि ती सर्व धर्मीय लोकांसाठी महत्त्वाची आहे. मठात तिचे योग्य संगोपन होत आहे. त्यांनी पुढे सांगितले की, कोल्हापूर जिल्ह्यासह सीमाभागातील लोकांच्या भावना लक्षात घेऊन महादेवीला पुन्हा मठात परत पाठवावे. हे निवेदन सादर करताना माजी ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई डूम, अर्चना मगदूम, मनीषा पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा टोपान पाटील, संजय डूम, अभिजित पाटील, ऋषिकेश पाटील, प्रमोद पाटील, उदय मोनाप, वीरेंद्र चौगुले, एल डी चौगुले, रमेश शेटे, रमेश पाटील, अजित पाटील, धीरज मगदूम यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.